श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 1 फेब्रुवारी 2025, वार शनिवार आणि आज आहे माघी गणेश जयंती. हिलाच वरद चतुर्थी असंही म्हटलं जातं किंवा तिलकुंद चतुर्थी या नावाने देखील ही चतुर्थी ओळखली जाते. तर या दिवशी या गणपती बाप्पांना 21 दुर्वा अर्पण करायच्या आहेत. तर हा उपाय अतिशय महत्त्वाचा उपाय आहे, आवर्जून करा. बघा, तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती नक्कीच पूर्ण होईल. तर 21 दुर्वां कशा अर्पण करायच्या आहे, कधी अर्पण करायचे आहे, कुठली सेवा यासोबत करायची आहे याची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आज आहे माघी गणेश जयंती आणि या दिवशी प्रत्येक हिंदू धर्म बघा, हिंदू धर्मात दरवर्षी माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणेश जयंती साजरी केली जाते. कोणत्याही शुभकार्याची सुरुवात गणपतीच्या आशीर्वादाने केली जाते, म्हणूनच भगवान गणेशाला प्रथम पूजनीय स्थान आहे. माघ महिन्यातील गणेश चतुर्थी माघ विनायक चतुर्थी किंवा गणेश जयंती म्हणून सुद्धा ओळखली जाते. तर यंदा 1 फेब्रुवारी 2025 वार शनिवार या दिवशी ही माघी गणेश जयंती साजरी होणार आहे. तर या दिवशी गणपती बाप्पांची काय सेवा करायची आहे, कुठले उपाय जे आहेत ते करायचे आहे, तेच या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. माघी गणेश जयंतीच्या दिवशी म्हणजेच बघा, आपण सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. त्यानंतर तुमच्या घरात गणपती बाप्पांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल, जे काही असेल ते घ्यायचं आहे. गणपती बाप्पांना यथासांग त्यांची षोडोपचार पूजा करायची आहे. आता फोटो असेल तर अगदी स्वच्छ पाण्याने कपड्याने पुसून तो ठेवायचा आहे. परंतु जर गणपती बाप्पांची तुमच्याकडे जर मूर्ती असेल तर ती सर्वप्रथम ताम्हणामध्ये घ्यायची आहे. गणपती बाप्पांना अभिषेक जो आहे तो करायचा आहे. अभिषेक घालताना तुम्ही पाण्याने घालू शकता, दुधाने, पंचामृताने, अगदी यथाशक्ती जसं तुम्हाला शक्य होईल तसा अभिषेक तुम्हाला घालायचा आहे. अभिषेक करत असताना बघा, तुम्ही गणपती अथर्वशीर्ष म्हटलं तर अतिशय उत्तम, नाही तर अगदी बघा श्री गणेशाय नमः किंवा जो कुठला तुम्हाला गणपती बाप्पांचा मंत्र येत असेल तो मंत्र म्हणून तुम्हाला गणपती बाप्पांचे अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर ती मूर्ती स्वच्छ पुसून पुन्हा तुम्हाला देवघरात ठेवायची आहे.
आणि हे जे तीर्थ आहे ते तुम्ही स्वतः पिऊ शकता, त्याचबरोबर घरातील व्यक्तींना, मुलांना, विशेष करून मुलांना तुम्हाला हे तीर्थ जे आहे ते द्यायचं आहे. कारण गणपती बाप्पा ही बुद्धीची देवता आहे हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. त्यामुळे तुम्हाला हे तीर्थ बघा काही फेकून देण्यापेक्षा आपण मंत्र म्हटलेला आहे, त्यामुळे हे तीर्थ घरातील व्यक्तींना, मुलांना आवर्जून द्या. त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती बघा देवघरात स्वच्छ तुम्ही पुसून ठेवून द्यायची आहे. त्यानंतर त्यांना बघा दिवा लावायचा आहे, हळद कुंकू लावायचा आहे. प्रसाद नैवेद्य म्हणून तुम्ही काही नाही तर अगदी गूळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांच्या सर्वात आवडती गोष्ट म्हणजे जास्वंदाचं लाल फूल आणि दुर्वा. तर बघा तुम्ही लाल जास्वंदाचं फूल एक अर्पण करा, ते नसेल तर अगदी कुठलंही लाल रंगाचं फूल तुम्ही अर्पण करू शकता. त्यानंतर गणपती बाप्पांना बघा तुम्हाला दुर्वा ज्या आहेत त्या अर्पण करायच्या आहे. हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तुमच्या कितीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या, त्या नक्कीच पूर्ण होतील. गणपती बाप्पा तुमच्या आयुष्यातील अडचणी, दुःख, संकट त्या नक्कीच दूर करतील. तर बघा काय करायचं आहे, दुर्वा ज्या आहेत त्या घ्यायच्या आहे. दुर्वा घेताना त्रिदल दुर्वा ज्या आहेत त्या घ्यायच्या आहे. अशा त्रिदल म्हणजे 3 पान असलेल्या दुर्वा, अशा तुम्हाला 21 दुर्वांची एक जोडी तयार करून घ्यायची आहे. अशा तुम्हाला 21 21 दुर्वांच्या 21 जुड्या तयार करायच्या आहेत बघा, आणि ह्या गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहे. परंतु अर्पण करत असताना देखील काही सेवा मात्र आवर्जून करायची आहे. तर काय करायचं आहे, 21 दुर्वांची एक जोडी बघा तुम्ही घरी तयार केल्या तर अतिशय उत्तम, नाही तर तुम्ही दुकानातून देखील आणू शकता. तर ही दुर्वांची जोडी जी आहे ती सर्वप्रथम आपल्या हातात घ्यायची आहे. हातात घेताना बघा खालचा जो मुळाकडचा भाग आहे ना तो आपल्याकडे असला पाहिजे आणि शेंड्याकडचा भाग तो गणपती बाप्पांकडे असला पाहिजे. असा तुमच्या उजव्या हातात ह्या दुर्वांची एक पहिली एक जोडी घ्यायची आहे आणि त्यावर गणपती अथर्वशीर्ष जे आहे ते तुम्हाला पठण करायचं आहे. गणपती अथर्वशीर्ष म्हणत असताना फलश्रुती म्हणायची गरज नाही, फक्त बघा त्या गणपती अथर्वशीर्ष म्हणून झालं की ती जुडी गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायची आहे. त्यानंतर दुसरी जुडी घ्यायची आहे, पुन्हा आपल्या हातात पुन्हा गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. असे 21 जुड्या 21 वेळा गणपती अथर्वशीर्ष तुम्हाला म्हणायचं आहे. आणि 21 जुड्या बघा म्हणून झाल्यानंतर 21व्या वेळी तुम्हाला फलश्रुती सहित गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. आता तुम्हाला जर गणपती अथर्वशीर्ष म्हणता येत नसेल तर अगदी तुम्ही यूट्यूबला लावून श्रवण केलं तरी चालणार आहे. अशा पद्धतीने 21 वेळा तुमचं गणपती अथर्वशीर्ष म्हणून झाल्यानंतर पुन्हा त्या 21 जुड्या ज्या त्या आहेत त्या तुम्ही हातात घ्यायच्या आहे आणि प्रत्येक जुडीला हळद कुंकू लावायचा आहे आणि तुमची मनोमन इच्छा जी काही आहे, ज्या काही तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा असो ती गणपती बाप्पांना तुम्ही सांगायची आहे. तुमच्या आयुष्यातील संकट दुःख दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर बघा ह्या नंतर ह्या जुड्या गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायच्या आहे. त्याचबरोबर बघा तुम्ही ही सेवा तुम्ही मंदिरात देखील जाऊन करू शकता, परंतु मंदिरात बघा आज गर्दी असणार आहे तर तिथे तेवढी वेळही नसणार आहे आणि शांततेने तेवढी सेवा होऊ शकत नाही, म्हणून तुम्ही ही घरातच सेवा करायची आहे. घरातील यामुळे सेवेने बघा घरातील जी काही नकारात्मकता आहे ती देखील निघून जाते आणि घरात पॉझिटिव्हिटी तयार होत असते. त्याचबरोबर नंतर काय करायचं आहे, ह्या ज्या दुर्वा आहेत त्या तुम्ही दुसऱ्या दिवशी गणपतीच्या मंदिरात जाऊन अर्पण करायच्या आहे. बघा मग कुठल्याही तुमच्या जवळपास मंदिर असेल तर तिथे तुम्ही अर्पण करू शकता. जर तुम्ही दुपारी सेवा केली, संध्याकाळी अर्पण केल्या तरी चालणार आहे किंवा अगदी दुसऱ्या दिवशी केल्या तरी चालणार आहे. तर अशा पद्धतीने 21 दुर्वांची बघा ही सेवा करत असताना तुमची मुलं जर तुमच्या शेजारी बसली तर अतिशय उत्तम, कारण गणपती अथर्वशीर्ष ही गणपती बाप्पांची सर्वात आवडती सेवा आहे, त्यांची अतिशय प्रिय अशी ही सेवा आहे. त्यामुळे बघा याच्यामुळं तुमची मुलं देखील ह्या सेवा गणपती अथर्वशीर्ष बोलायला शिकतील, म्हणायला शिकतील. किमान बघा सेवेत त्यांचा सहभाग असेल तर त्यांना देखील एक आवड तयार होईल. आणि गणपती बाप्पांची अशा पद्धतीने सेवा आवर्जून करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. बघा हे सेवा अगदी कोणीही करू शकतं. बघा प्रत्येक आईवडिलांनी आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांचं बौद्धिक विकास व्हावा यासाठी आवर्जून ही सेवा करा. खूप फलदायी अशी सेवा आहे गणपती अथर्वशीर्ष. आणि त्याचबरोबर गणपती बाप्पा ही बुद्धीची देवता आहे, यामुळे तुमच्या मुलांची प्रगती होणार आहे, तुमच्या मुलांना देखील अभ्यासाची ओढ लागणार आहे. अशी ही सेवा आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती आवडली असेल तर लाईक शेअर जरूर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.